हे बघू शकता तुम्ही, ही 8 दिवसाची मलई आहे, फ्रीजमध्ये ठेवली होती ही. हे दररोज सकाळी आम्ही टाकायचो आणि फ्रीजमध्ये हे भांडं आहे हे ठेवायचो. आता ह्या मलईपासून आपण लोणी तयार करणार आहोत. हे बघा, त्यासाठी ही रवी तयार केलेली आहे घरात. त्यासाठी हा खुंटा अगोदरच जमिनीमध्ये रोवून घेतला होता जेव्हा घराचं काम केलं होतं तेव्हाच, आणि त्याला ही ॲडजस्टेबल एवढी मोठी रवी आईनं तयार केली होती. त्याच्यामध्ये आता आपण हे दही घुसळून घेणार आहोत. आपल्याला कसं ॲडजस्ट होईल तसं आपण ती मागची दोरी ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं ही जी साठवलेली मलई आहे ही आपल्याला घुसळायची आहे. पूर्वी खूप मोठ्या रवी असायच्या, आता त्या राहिल्या नाही आहेत. जसा काळ बदलला तसं सगळ्या गोष्टी बदलत चाललेल्या आहेत, पण ही पारंपरिक पद्धतीने आपण ही आज लोणी काढणार आहोत. आता ही मलई मोडून घेतलेली आहे आपण सगळी. याच्यामध्ये आपण पाणी ओतूया, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि पुन्हा याला घुसळून घ्यायचं आहे. बघा तुम्ही आवाज बघू शकता. ह्याच्यापासूनच आता आपण ताक आणि लोणी हे वेगळं होणार आहे. हे बघा, मलई आपली मोडून झालेली आहे आणि ताक वेगळं आणि लोणी वेगळं होत आहे. बघितलं तुम्ही, ताकाचा कसला मधुर वास येतोय. हे बघा, रवीला सगळं लोणी चिकटून वर आलेलं आहे आणि खाली पाणी राहिलेलं आहे ताकाचं. लोणी वेगळं करण्याची योग्य वेळ आहे. आता आपण लोणी वेगळे करणार आहोत. हे बघा, आपण हे आता सगळं लोणी काढून घेऊया. त्याच्यातलं पूर्ण पाणी निथळून काढायचं आहे आणि गोल गोळा बांधत लोणी घ्यायचं आहे.
पाहिजे तर तुम्ही थंड पाणी ठेवू शकता बाजूला. अशा प्रकारे आपण सगळे गोळे तयार करून घेऊयात. अशा प्रकारे आपण हे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. हे बघा किती सुंदर गोल मटोल गोळे दिसत आहेत हे. घरचं लोणी किंवा साजूक तूप खाण्याची मजा काही वेगळीच असते. तुम्ही कशा प्रकारे लोणी करता की तुम्ही बाजारातून विकत आणता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
लोण्यामध्ये ई जीवनसत्व असल्यामुळे ते त्वचेला पोषण देणारे आहे आणि तसेच शरीरातील संधिवात जर असेल तर त्यासाठी वंगण म्हणूनही लोण्याचा उपयोग केला जातो. बघू शकता हे 12 ते 13 गोळे लोण्याचे निघालेले आहेत. छान गोल मटोल गोळे लोण्याचे निघालेले आहेत. मुलांना 1-2 गोळे खायला देऊन हे 10-12 गोळे आहेत. ही जवळजवळ 8 ते 10 दिवसांची मलाई साठवलेली होती, तर त्याचे हे गोळे निघालेले होते. मी 2 लिटर दुधाचे हे गोळे साठवलेले निघालेले आहेत. म्हणजे डिपेंड करतं की तुम्ही किती दुधाची मलाई तुमच्या निघते त्याच्यावरती हे गोळे निघू शकतात. लो फ्लेमवरती मी हे कढवण्यासाठी लोणी ठेवते. तर लोणी वितळत चाललेलं आहे, पूर्ण फेस आहे, अजून बरंचसं लोणी खाली बाकी आहे. आणि आपल्याला हे लो फ्लेमवरतीच लोणी किंवा तूप जे आहे हे कडवून घ्यायचं आहे. बघू शकताय लोण्याचे गोळे पूर्ण वितळलेले आहेत आणि तुपामध्ये रूपांतरित झालेलं आहे. हे तांबूस रंगावरतीच आपल्याला हे लोणी कडवून घेणार आहोत, म्हणजे जे तूप आहे हे करीदार होईल आणि आंबटही लागणार नाही. ह्याच्यावरती थोडाफार फेस दिसतोय, तर तो त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे तो आपल्याला दिसत आहे. तर हे पूर्ण मी लोणी कडवून घेते आणि तुपामध्ये रूपांतरित होते. जवळजवळ 0.75 लिटर आपल्याला हे तूप आता मिळणार आहे. हे घरच्या घरीच तयार केल्यामुळे अतिशय पौष्टिक, मुलांच्या उंचीसाठी, वाढीसाठी आहे. तर तुम्ही कशा प्रकारे करता हे नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.